नमस्कार, मी पंकज भुसे, मुख्याधिकारी, बारामती नगर परिषद. महाराष्ट्रामध्ये स्थानिक नागरी स्थानिक स्वराज्य संस्था तसंच म्हणजे नगर परिषद, नगरपंचायतींच्या निवडणुकीबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाद्वारे आज घोषणा करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आजपासून नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू झालेली आहे. याबाबत माननीय आयोगाने दिलेल्या वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. अर्ज दाखल करण्याची सुरुवात 10 नोव्हेंबर, अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर, अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर, अर्ज मागे घेण्याचा अंतिम तारीख 25 नोव्हेंबर, मतदान 2 डिसेंबर व मतमोजणी 3 डिसेंबर अशा प्रकारचा वेळापत्रक माननीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. सदर निवडणुकीच्या अनुषंगाने नगर परिषदमार्फत सर्व प्राथमिक तयारी, मतदान केंद्रांची यादी, मतदारांची प्रभागनिहाय यादी पूर्ण प्रक्रिया केलेली असून येत्या शुक्रवारी मतदान केंद्रनिहाय मतदारांची यादी जाहीर करण्यात येणार आहे. तसेच निवडणुकीसाठी सर्व प्रकारचे नगर परिषदद्वारे यंत्रणा सुसज्ज करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त मतदारांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावावा व आपली लोकशाही सुदृढ व बळकट करण्यासाठी आपले योगदान द्यावे, असे मी सर्वांना आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.